इचलकरंजीत कडक बंदोबस्तात दहावीची परीक्षा सुरू. महाराष्ट्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मंडळाच्या इयत्ता दहावी बोर्डची परीक्षा शुक्रवारपासून सुरू झाली. इचलकरंजी परिसरात एकूण सोळा परीक्षा केंद्र असून नऊ हजार सहाशे सतरा विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली आहे.
कॉपीमुक्त परीक्षेसह परीक्षेतील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी यंदाही बोर्डाने काही पावले उचलली आहेत. प्रश्नपत्रिका परीक्षा केंद्रावर पोहोच करणाऱ्या रनरवर खास जबाबदारी सोपवण्यात आली असून प्रत्येक परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरू होण्यापूर्वी एक तास आणि परीक्षेनंतर एक तास असे एकूण पाच तास बैठे पथक नेमण्यात आलं आहे. बारावी पाठोपाठ दहावीच्या परीक्षेसाठीही कडक व शिस्तबद्ध नियोजन करण्यात आलं असून शहर व भागात दोन कस्टडी अंतर्गत एकूण सोळा केंद्रांवर बैठक व्यवस्थेचं नियोजन करण्यात आलं आहे. परीक्षेसाठी येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याची अंगझडती घेऊनच त्यांना केंद्रात प्रवेश दिला जाणार आहे. परीक्षा केंद्र परिसरातील शंभर मीटर अंतरात असलेले झेरॉक्स सेंटर, पान शॉप, टंकलेखन, संगणक सेंटर, इंटरनेट कॅफे बंद करण्यात आले होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.